रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. तुझा आणि माझा एकपणा हे गीत सादर करत आहे. तुझा नि माझा एकपणा, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. कसा कळावा शब्दांना, कसा कळावा शब्दांना, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. दोन आपुल्या भिन्न आकृती, अंतरात पण एकच प्रीती. दोन आपुल्या भिन्न आकृती, अंतरात पण एकच प्रीती. काव्य कळे ते नयनांना, काव्य कळे ते नयनांना, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. जसा फुलातून गंध दरवळे, तसा मनातून स्नेह जुळजुळे. जसा फुलातून गंध दरवळे, तसा मनातून स्नेह जुळजुळे. मिळे चेतना कणा कणा, मिळे चेतना कणा कणा, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. चंद्र उगवता कमळे फुलती, चंद्र उगवता कमळे फुलती, प्रीत उमलता हृदये जुळती, प्रीत उमलता हृदये जुळती. ज्याच्या त्याला कळती खुणा, ज्याच्या त्याला कळती खुणा, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा. कसा कळावा शब्दांना, कसा कळावा शब्दांना, तुझा नि माझा एकपणा रे, तुझा नि माझा एकपणा, तुझा नि माझा एकपणा. धन्यवाद.